कुश्ती कुलदीप बापू कोल्हापुर जिला
ब्याण्णव किलो फायनल.
आमदार साहेब बापूसाहेब पठारे
नीलीपट्टी, ये फाइनल की कुश्ती सत्तर किलो फाइनल.
खराडी चंदननगरचे लोकप्रिय आमदार. अगोदर पैलवान नंतर ना आमदार, ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आमदार साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
शून्य पाच शून्य पाच.
फिरोजी बक्षी भिगवणका, दादाभाई सय्यद ही मंडळी उपस्थित आहेत, त्यांचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पवन गुणाले अमरावती अनिल राठोड चालू कुस्तीनंतर. पवन गुणाले अनिल राठोड चालू कुस्तीनंतर वर यायचं आहे. रिपॅचेस महाराष्ट्र केसरी गट.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती प्रथमेश गुरव सांगली लाल कास्टोमध्ये या, गणेश गोरे मुंबई शहर निळ्या कास्टोमध्ये या.
संस्कार रत्नागिरी मनीष बुलढाणा. चला पहिलवान लवकर.
तीस सेकंदाची विश्रांती चालू असल्या कुस्तीचा गुणफलक झिरो तीन.
मॅट क्रमांक दोन वर ब्याण्णव किलो फायनल शून्य पाच.
माती आखाडा क्रमांक एक वर पुढचे स्पर्धक तयार राहायचा आहे. करण मिसाळ मुंबई उपनगर लालपेठ आणि भूषण कुंभार नाशिक शहर निळपेठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
दोनों में बंकट यादव सर, धमाल सर, चैलेंज आया हुआ है सर, अखाड़ा क्रमांक दो पर आइए सर.
फेत बांधून तयार राहायचा आहे.
बंकट यादव सर और धमाल सर.
Bankat sir.
Bankat sir, अखाड़ा क्रमांक दो माती विभाग.
शेडगाव गावचे वस्ताद महेंद्र रणसिंग उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता स्टेजवरील सगळी मंडळी खाली बसून घ्या. स्टेजवरचे सगळे आलेली राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातली सगळी मान्यवर मंडळी, सगळेच मानाचे मान्यवर आहेत. सगळ्यांना विनंती आहे, बसण्याची सोय केलेली आहे, सर्वांनी खाली बसून घ्यावं. हा, इथं समोर आलेले पैलवान
झिरो सात न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वर.
विनोद बाबू भगत, अण्णासाहेब तुरकुंडे या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार व कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आज चौथा दिवस, चौथ्या दिवसातलं दुसरं सत्र. स्वयंसेवक अतिशय व्यवस्थितपणे सुरुवातीपासून काम पाहताय. सर्व पंचमंडळी, तांत्रिक कमिटी यांनी सुद्धा अतिशय चोखरित्या आपलं काम बजावलेलं आहे आतापर्यंत.
माती आखाडा क्रमांक एक वर तीस सेकंदाची विश्रांती. विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे झिरो सात.
उठा पैलवान. दोन दहा फायनल कुस्ती.
चालू कुस्तीचा गुणफलक दोन तीन.
टेकल्या तिथं ठेव. सांगितलं कोपरा
लोकनियुक्त सरपंच पप्पू शेठ धुमाळ उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलोचे पैलवान यानंतर तयार राहा.
परत घे.
प्रथमेश गुरव सांगली लाल कास्टोमध्ये या.
आणि मॅट क्रमांक दोन वर कुस्ती संपली.
तालुका
झोनच्या बाहेर
माती आखाडा दोन वरती चॅलेंज होतं, झिरो डिसिशन आहे.
तालुका युवक अध्यक्ष पप्पू शेठ धुमाळ
Standing to direct danger, four point
संपलेल्या कुस्तीमध्ये
उपस्थित, त्यांचं स्वागत आहे.
challenge loss, कारण कोना टेकलेला आहे त्यामुळं चार पॉईंट
सुवर्णपदकाचा पार आशिष बुलढाणा सुवर्णपदक,
आणि गादीवरती
अगेन्स्ट वन.
गणेश काळे लातूर रौप्य पदक.
झिरो आठ न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वर.
पवन गुनाई
अनिकेत माडवी कल्याण लाल कास्टोमध्ये या.
महाराष्ट्र केसरी रिपॅच. चला पैलवान.
श्री किसन जाधव लातूर निळ्या कास्टोमध्ये या.
आश आशिष वावरे बुलढाणा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याला विजयी झालेला आहे.
पवन गुनाई अनिल राठोड पहिला पुकार.
Maharashtra Kesari रिपॅचेस बाउट मा मॅट क्रमांक दोन.
लवकर यायचं पैलवान. पवन अमरावती अनिल राठोड पहिला पुकार. चला पैलवान लवकर.
जबरदस्त महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार.
चला पैलवान, त्याच्यानंतर मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो महेश
ये सत्तर किलो की फाइनल की कुश्ती
पवन
शिंदे लाल
जीरो पांच से आगे
गुन्हारे पहिला
कास्टोम
बढ़ती हुई गोल्ड मेडल के स्वर्ण पदक के
पुकार. अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर.
कास्टोम रोहित निटवे सोलापूर निळा कास्टोम.
पवन गुन्हारे अनिल राठोड दुसरा पुकार.
झिरो आठ न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वर.
अनिल राठोड चला.
और ये खेमे की पकड़.
मोर्तुजीत सरनोबत धाराशिव लाल कास्टोम. शुभम सेटे ठाणे शहर निळा कास्टोम. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलोचे सगळे पैलवान तयार राहा.
अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर.
अनिल राठोड महाराष्ट्र केसरी गट रिपॅचेस.
ओ परत दुहेरी पट काढून
अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर दुसरा पुकार.
नागनाथ शिंदे सोलापूरच्या पैलवांना दोन गुणाची कमाई केली आणि नागनाथ शिंदे सोलापूर तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी. करण मिसाळ मुंबई उपनगर लालपी चला माती आखाडा क्रमांक एक वर आणि
हा
संपलेल्या कुस्तीमध्ये इरफान पठाण
भूषण कुंभार
पवन
छत्रपती संभाजीनगर विजयी.
नाशिक शहर निळेपेठ.
चल ना मध्ये. अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर.
प्रथमेश गुरव सांगली लाल कास्टूम.
करण मिसाळ मुंबई उपनगर लालपेठ.
गणेश मोरे
चला लवकर पैलवान फिता बांधा.
गणेश मोरे मुंबई शहर निळा कास्टूम चला.
हा या
भूषण कुंभार नाशिक शहर निळेपेठ.
या स्पर्धेसाठी शंकर देशमुख साहेब उपस्थित आहेत. दादासाहेब परदेशी, गणेश शेठ सुद्रिक, भाऊसाहेब भगत, विजय शेठ कोपनर, पप्पू
अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर आहेत का पैलवान?
आहे.
धुमाळ, रामकिसन साळवे, नानासाहेब साबळे आणि अण्णासाहेब तुरकुंडे हे मान्यवर मंडळी उपस्थित झालेले,
काय तब्येती दिसा लागल्या.
अरे
त्यांचं स्वागत आहे.
हळूहळू हळूहळू महाराष्ट्राच्या
स्क्रीनला धक्का लागेल, स्क्रीनला वर
चला बाहेर चला.
नजरा कर्जत जामखेडकडे वळलेल्या आहेत
बाजूला बूट घाल ना, खाली बूट घालायचं असतंय. स्क्रीन पाडायची का?
एक हा
आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व कुस्ती शौकीन.
हा तालुका युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांचे पप्पू शेठ धुमाळ यांचा सन्मान कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या वतीनं होणार आहे.
ए पवन मध्ये चल.
पप्पू शेठ धुमाळ आपण ते आपण सन्मानाचा स्वीकार करायचा.
अरे त्याला मध्ये घ्या रे. अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर.
ज्योतिराम साबळे कुस्ती कोच यांचाही हे कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित झाले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर तिसरा आणि अंतिम पुकार.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती अनिकेत मांडवी कल्याण लाल कास्टूम मध्ये या.
उद्योजक
अखाड़ा क्रमांक दो की ये फाइनल
श्री किशन जाधव लातूर निळ्या कास्टूम मध्ये या.
आदरणीय संतोष तथा पप्पू शेठ धुमाळ यांचा सन्मान केला जातोय.
की सत्तर किलो के फाइनल की कुश्ती, सोलापुर वर्सेस कोल्हापुर, जीरो पांच से आगे बढ़ते हुए कुश्ती, ये गोल्ड मेडल के लिए कुश्ती यहाँ पर।
त्यांना विनंती आहे त्याचा स्वीकार आपण करावा.
पुढचे रिपॅच चला पैलवान.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा थरार इथे चालू आहे. अगदी थोड्याच वेळात उद्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सहासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण होणार ही उत्सुकता सर्वांच्या मनामध्ये आहे.
संस्कार लटके रत्नागिरी लाल कास्टूम मध्ये या. मनीष शिंगळे
आलेल्या सर्वांचं
संपलेली कुस्ती
बुलढाणा निळा कास्टूम.
कार्यसम्राट आमदार रोहित दादा पवार मित्रमंडळ कर्जत जामखेड आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
प्रथमेश गुरव सांगली विजय.
पैलवान खाली घ्या.
सत्त्याण्णव किलो माती विभाग.
गोल्ड मेडल बसलेला पैलवान खाली घ्या.
इथे शक्तीचा
चालू कुस्तीनंतर
खाली घ्या पैलवान.
जल्लोष सुरू आहे आणि तिथे अष्टविनायक
बुलढाण्याचे
भारत होळकर अहिल्यानगर
क्षेत्रापैकी एक सिद्धिविनायक
ए फुट
लाल पट्टी विरुद्ध
क्षेत्र सिद्धटेक या ठिकाणी सद्गुरू संत
संस्कार लटके पहिला पुकार, मनीष इंगळे पहिला पुकार.
विनायक बीडवाघ
तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्तानं
अनिकेत हातवरती करा, अनिकेत मांडवी हातवरती करा
निळी पट्टी.
आणि श्रीकांत जाधव हातवरती करा.
लाखो भाविकांच्या साक्षीनं भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह आणि आदरणीय सद सद्गुरू तुकाराम महाराजांच्या
संस्कार लटके रत्नागिरी, मनीष इंगळे बुलढाणा.
चालू कुस्ती नंतर तयार महेश शिंदे वाशिम लाल कास्टूमध्ये, विशाल राजगे सातारा निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती.
संस्कार संस्कार लटके रत्नागिरी, मनीष इंगळे बुलढाणा दुसरा पुकार. रेफरी कोण आपला? चला की मग तुम्ही. संस्कार लटके रत्नागिरी,
एक पांच से कुश्ती आगे बढ़ती हुई है गोल्ड मेडल के लिए फाइट।
मनीष इंगळे बुलढाणा.
ओ
संस्कार लटके रत्नागिरी, मनीष इंगळे बुलढाणा
एक सात,
दुसरा पुकार आहे.
red one blue seven.
संस्कार लटके रत्नागिरी रिपॅचेस, मनीष इंगळे Buldhana.
Gold medal की यह सत्तर किलो की, की कुश्ती
तिसरा आणि अंतिम पुकार. दोन्हीही पैलवान स्क्रीनच्या समोर उभारू नका, विनंती आपणास. दोन्ही पैलवान गैरहजर बाद.
चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय महेश शिंदे वाशिम लाल कास्टूम, विशाल राजगे सातारा निळा कास्टूम.
दो सात से आगे बढ़ती हुई कुश्ती। ये गोल्ड मेडल के लिए फाइट, सोलापुर वर्सेस कोल्हापुर।
तीस सेकंदाची विश्रांती आहे. माती आखाडा क्रमांक एक वर चालू कुस्तीचा स्कोर आहे चार झिरो.
दो सात से आगे बढ़ती हुई कुश्ती, बेचालीस सेकंड का समय केवल।
भारत होळकर अहिल्यानगर लालपीत आणि विनायक दिडवा गोंदिया निळेपीत पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचा माती आखाडा क्रमांक एक वर.
फाइनल की कुश्ती, सत्तर किलो की फाइनल की कुश्ती ये। ओ
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती तयार राहायचं महेश शिंदे वाशिम लाल कास्टोम, विशाल राजगे सातारा निळा कास्टोम.
तीन सात गोल्ड मेडल के लिए ये फाइट, सोलापुर वर्सेस कोल्हापुर। तीन सात से आगे बढ़ती हुई कुश्ती, गोल्ड मेडल की तरफ सरकता हुआ ये इशारा।
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत मांडवी कल्याण विजयी.
सुवर्ण पदक कुछ सेकंड के अंतराल पे नजदीक रह गया है।
महेश शिंदे लाल कास्टोम पहिला पुकार.
तीन और ये बहुत सुंदर, बहुत सुंदर।
विशाल राजगे सातारा ब्ल्यू कास्टोम पहिला पुकार. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो.
और इस प्रकार सत्तर किलो के ये कुलदीप पहलवान कोल्हापुर ये गोल्ड मेडल सुवर्ण पदक के मानकरी।
पाच झिरो न कुस्ती चालू आहे.
बहुत बहुत अभिनंदन पहलवान।
परमेश्वर गाडे नागपूर शहर लाल कास्टोम तयार राहा. आकाश दिडवाग वर्धा निळ्या कास्टोम तयार राहा. चालू कुस्तीनंतर.
भारंदाज मारलेला आहे करण पैलवांना
अन्ना कंटिन्यू करायचं काय? पूछ लेंगे ना उनसे. हाँ
आणि सात झिरो स्कोर न कुस्ती चालू आहे. सत्त्याण्णव किलो वजन गटातली माती आखाडा क्रमांक एक वर.
ए गणेश
एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कोळेश्वर गावचे पैलवान खाशाबा जाधव यांनी वैयक्तिक क्रीडा प्रकार म्हणजेच या कुस्ती या खेळानं आपल्या भारत देशाला पहिलं पदक मिळवून दिलेलं होतं.
चलिए कंटिन्यू करो सेकंड वन. चलो छियासी छियासी किलो के पहलवान तैयार है। छियासी किलो का सेकंड राउंड, छियासी किलो सेकंड राउंड। बिरदेव बंसोड़े सोलापुर लाल पट्टी, विशाल बावस्कर नीली पट्टी अकोला।